नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या आणि तितक्याच पवित्र तिथीबद्दल बोलणार आहोत, गुरुद्वादशी.
नमस्कार.
हो, नक्कीच.
आपल्या चर्चेचा आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचं गुरुद्वादशीचं आध्यात्मिक महत्त्व यावरचं लिखाण. त्यातली काही महत्त्वाची निरीक्षणं आपण बघूया. आपला उद्देश अगदी सरळ आहे. या दिवसाचं नेमकं स्वरूप काय, महत्त्व काय आणि यामागची जी आध्यात्मिक संकल्पना आहे ना, ती सहजपणे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी.
आणि मला वाटतं सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की गुरु म्हणजे ज्ञान आणि द्वादशी जी एका विशिष्ट दैवी शक्तीशी जोडलेली आहे.
बरोबर.
या दोन्हींचा संगम या दिवसाला इतकं खास कसं बनवतो? सुरुवात करूया गुरु या संकल्पनेपासून. काय म्हटलं आहे आपल्या स्रोतात गुरुतत्वाबद्दल?
हो, अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. बघा, स्रोतानुसार गुरु म्हणजे काय, तर ती फक्त एक व्यक्ती नाहीये.
अच्छा.
खरं तर गुरु हे एक तत्व आहे, एक शाश्वत तत्व. ज्ञान, प्रकाश, चैतन्य यांचा तो एक अखंड वाहणारा प्रवाह आहे असं म्हटलंय.
हां, प्रवाह.
हो, जी आपल्या अस्तित्वाला दिशा देते ती ऊर्जा म्हणजे गुरु.
आपण नेहमी म्हणतो ना, तमसो मा ज्योतिर्गमय.
अगदी. ती प्रार्थना आठवली ना, अंधारातून प्रकाशाकडे ने, हेच तर गुरुतत्व आहे.
हो. बरोबर.
गुरु हे ते माध्यम आहेत, ती शक्ती आहे जी आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेते.
म्हणजे एक प्रकारे मार्गदर्शक.
हो, म्हणूनच स्रोतात गुरूंना जीवनातील मार्गदर्शक किंवा दिशादर्शक दीपस्तंभ असं म्हटलं आहे. आयुष्यात अनेकदा कळत नाही काय करावं.
हो, होत असा.
तेव्हा योग्य दिशा दाखवणं, आधार देणं हे गुरु करतात. आणि हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही हं, तर जगण्याचं शहाणपण देतात.
नाही नाही. म्हणजे गुरु फक्त शिक्षक नाहीत, तर ते आपलं जीवन उजळणारं एक चैतन्यदायी तत्व आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आता द्वादशीकडे येऊया. अनेक तिथी आहेत, पण द्वादशीच का एवढी विशेष? काय उल्लेख आहे?
बरोबर आहे. द्वादशी म्हणजे चंद्राच्या कलेनुसार येणारी 12वी तिथी. शुक्ल पक्षात येते, कृष्ण पक्षातही येते. आणि या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे तिचा संबंध थेट श्री विष्णू तत्वाशी जोडला जातो.
विष्णू म्हणजे पालन करणारे देव.
अगदी. विश्वाचं पालन, पोषण, संरक्षण आणि स्थैर्य देणारे देव. त्याच्यामुळे काय होतं की द्वादशी तिथीमध्ये स्वाभाविकपणे ती पालनाची, संरक्षणाची आणि स्थिरतेची ऊर्जा येते.
ओके.
आणि स्रोतात यावर भर दिला आहे की द्वादशीला आपण जे काही करतो, व्रत, उपवास, नामस्मरण, पूजा, याचं फळ जास्त मिळतं.
हो.
कारण काय, तर या दिवशी केलेल्या साधनेमुळे आपलं अंतरंग म्हणजे मन, बुद्धी, चित्त शुद्ध होतं.
अच्छा.
मनाची जी चलबिचल असते ना, ती कमी होते, मन स्थिर होतं.
आणि मग अशा शुद्ध आणि स्थिर अवस्थेत दैवी कृपा मिळवणं सोपं जातं. आपण त्या शक्तीशी जास्त चांगल्या प्रकारे कनेक्ट होतो.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, एका बाजूला गुरु ज्ञानाचा प्रकाश आणि दुसरीकडे द्वादशी तिथी विष्णू तत्वाशी संबंधित, जी स्थैर्य आणि संरक्षण देते. मग गुरुद्वादशी म्हणजे या दोन्ही शक्ती एकत्र येतात.
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. हीच यातली खास गोष्ट आहे. गुरुद्वादशीला ज्ञान म्हणजे गुरुतत्व आणि संरक्षण पालन म्हणजे विष्णुतत्व या दोन अत्यंत महत्वाच्या शक्तींचा संगम होतो. आणि ही साधकांसाठी एक मोठी संधी मानली जाते.
संधी?
हो.
कशी?
अहो विचार करा, आपल्याला आध्यात्मिक मार्गावर काय लागतं? एकतर योग्य ज्ञान, मार्गदर्शन.
हो.
आणि दुसरा म्हणजे त्या मार्गावर टिकून राहायला लागणारं स्थैर्य आणि संरक्षण, नाही का?
बरोबर.
गुरुतत्व आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, काय खरं काय खोटं हे कळायला मदत करतं. आणि विष्णुतत्व त्या मार्गावर चालण्यासाठी लागणारं बळ, स्थिरता आणि अडचणींपासून संरक्षण देतं.
अच्छा, म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्र मिळतात.
अगदी. स्त्रोतात म्हटलं आहे की गुरुद्वादशीला या दोन्ही शक्तींचा एकत्रित प्रभाव साधकाच्या प्रगतीला प्रचंड वेग देतो. म्हणजे जणू आपल्याला नकाशाही मिळालाय गुरु आणि प्रवासासाठी सुरक्षित वाहनही मिळालंय विष्णू.
वा, काय मस्त उदाहरण आहे.
हो ना. त्याच्यामुळे प्रवास सोपा होतो, सुरक्षित होतो, वेगवान होतो, अडचणी कमी होतात, भ्रम दूर होतात.
हे ऐकून खरंच वाटतं की जे लोक खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे काय म्हणतात त्याला, एक सुवर्ण संधीच आहे. मग अशा दिवशी काय साधना करावी असं स्त्रोत सांगतो?
हो, नक्कीच. हा दिवस साधनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. काही गोष्टी सुचवल्या आहेत, जसं की आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांच्या चरणी प्रार्थना करणं, त्यांच्या शिकवणीवर मनन करण्यासाठी ध्यान करणं, गुरूंचं किंवा आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करत राहणं.
नामस्मरण.
हो. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे गुरूंच्या जीवनावर आधारित गुरुचरित्र किंवा अशा ग्रंथांचं वाचन करणं.
अच्छा.
यातून प्रेरणा तर मिळतेच, पण गुरुतत्व काय आहे, त्याचं कार्य कसं चालतं हे अधिक स्पष्ट होतं.
आणि काही सोपं, रोजच्या धावपळीत करता येईल असं?
आहे ना, एक अगदी सोपी पण प्रभावी साधना सांगितली आहे. आपल्या गुरूंची प्रतिमा किंवा पादुका असतील तर त्यांच्यासमोर श्रद्धेने एक दिवा लावायचा.
दिवा.
हो. शांत बसायचं आणि मनातल्या मनात गुरूंचं स्मरण करत ओम गुरवे नमः या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र थेट गुरुतत्वाला जोडतो.
आणि याचा परिणाम काय होतो? म्हणजे दिवा लावला, मंत्र जपला, याने नक्की काय साधतं?
हो, त्याबद्दल पण स्रोतात सांगितलं आहे. या साध्या वाटणाऱ्या गोष्टींमुळे साधकाच्या चित्ताला खूप शांतता मिळते.
शांतता.
हो. आजकाल जो स्ट्रेस असतो, अस्वस्थता असते, ती कमी होते. मनातले नको ते विचार, गोंधळ, शंका कुशंका ज्या आपल्या प्रगतीला अडवतात, त्या दूर होतात.
हो हो
एक प्रकारची मानसिक स्पष्टता येते, स्थिरता येते.
बघा, दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे आणि मंत्रजप एकाग्रतेचं साधन. दोन्ही एकत्र आल्यावर आंतरिक बदल होतोच.
म्हणजे या सगळ्या क्रिया बाह्य असल्या तरी उद्देश आतला बदल आहे.
अगदी बरोबर. गुरुद्वादशीचा खरा गाभा हा बाह्य गोष्टींपेक्षा आंतरिक शुद्धीवर जास्त आहे असं स्रोत सांगतो. हे व्रत, पूजा, जप हे दिखाव्यासाठी नाहीत, तर स्वतःमध्ये डोकावून बघण्याची, स्वतःला तपासण्याची संधी आहे.
स्वतःला तपासण्याची म्हणजे कसं?
म्हणजे हा दिवस स्वतःला विचारायचा आहे, माझ्यात अहंकार किती आहे, मत्सर, लोभ, राग ह्या भावना किती आहेत, त्या माझ्यावर कंट्रोल करतात का?
बरोबर.
या भावना माझ्या मार्गात अडथळा आहेत का? स्रोत म्हणतो की गुरुद्वादशी हा या नकारात्मक गोष्टींपासून मुक्त होण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे.
संकल्प?
हो, आणि हे गुरूंच्या कृपेशिवाय होत नाही. कारण गुरु फक्त ज्ञान देत नाहीत, ते आपल्यातल्या दोषांवर मात करायची शक्ती पण देतात.
अच्छा.
आपल्या परंपरेत म्हणतात ना, गुरुकृपेशिवाय आत्मज्ञान होत नाही, म्हणजे मी कोण आहे हे कळत नाही.
हो.
आणि गुरुद्वादशीला गुरुतत्व आणि विष्णुतत्व दोन्ही प्रभावी असल्यामुळे साधकाला गुरुकृपेचा अनुभव घेण्याची आणि आत्मबोधाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकण्याची ही बेस्ट संधी आहे.
म्हणजे या दिवशी केलेल्या साधनेने आत्मज्ञानाचे दरवाजे उघडायला मदत होते असं म्हणायचंय का?
हो, अगदी तशी मदत होते.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा की गुरुद्वादशीचं खरं महत्त्व फक्त पूजा किंवा विधींमध्ये नाही, तर त्यातून स्वतःमध्ये बदल घडवणं, आत्मपरीक्षण करणं आणि गुरूंच्या शिकवणीप्रमाणे जगायचा प्रयत्न करणं यात आहे.
अगदी तसंच आहे. गुरुद्वादशी फक्त कॅलेंडरमधला एक दिवस नाही, स्त्रोतात त्याला आत्मजागृतीचा उत्सव असं खूप सुंदर म्हटले आहे.
आत्मजागृतीचा उत्सव, छान आहे हे.
हो, स्वतःला नव्याने ओळखण्याचा, आपलं जे मूळ स्वरूप आहे, शांत, आनंदी, ज्ञानी, त्याच्याशी परत जोडले जाण्याचा हा उत्सव आहे.
मग याचं खरं पालन म्हणजे काय? फक्त फोटोसमोर बसून स्मरण करणं पुरेसं आहे का?
नाही नाही, स्त्रोत स्पष्ट सांगतो की तेवढं पुरेसं नाही. गुरूंनी जे उपदेश दिले, जी मूल्य शिकवली आहेत, ती प्रत्यक्ष आचरणात आणणं महत्वाचं आहे.
आचरणात आणणं?
हो, म्हणजे जीवनात सत्य, अहिंसा, करुणा, सेवा, प्रेम यांसारखे जे सद्गुण आहेत ते वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणं हेच खरं पालन आहे.
आणि जेव्हा असं होतं तेव्हा काय बदल दिसतो?
तेव्हा साधक केवळ पुस्तकी ज्ञान असलेला ज्ञानवान राहत नाही, त्याच्या वागण्या बोलण्यात नैसर्गिक बदल होतो. तो अधिक करुणामय होतो, म्हणजे इतरांच्या दुःखाबद्दल त्याला जाणीव होते. त्याचं चित्त शांत होतं, तो छोट्या गोष्टींनी डिस्टर्ब होत नाही, शांत चित्त बनतो. आणि हे बदल फक्त त्या दिवसापुरते नसतात, ते त्याच्या स्वभावाचा भाग बनतात.
हे खरंच खूप प्रेरणादायी आहे. म्हणजे गुरुद्वादशी आपल्याला फक्त एक दिवसाचं कर्मकांड नाही सांगत, तर एका चांगल्या, अर्थपूर्ण आयुष्याची दिशा दाखवते.
एक उत्तम माणूस बनायला मदत करते.
निश्चितच. आपण समारोप करताना हेच म्हणू शकतो की गुरुद्वादशी हा केवळ एक धार्मिक दिवस नाही, तो आपल्या आत्मिक उन्नतीसाठी, आपल्या आतल्या क्षमता जागृत करण्यासाठी आणि त्या गुरुतत्वाशी, त्या ज्ञानाशी, त्या चैतन्याशी खोलवर जोडले जाण्याची एक खूप मोठी संधी आहे.
आणि स्त्रोतातली ती शेवटची भावना खूप महत्वाची वाटते. गुरु हेच परब्रह्म, गुरु हेच साक्षात ईश्वर आहेत, अंतिम सत्य आहेत. याच भावनेने, याच निष्ठेने जर गुरुद्वादशी पाळली, तर जीवनात नक्कीच एका दैवी प्रकाशाचा, एका नवीन ऊर्जेचा अनुभव येईल असं वाटतं.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार येतोय मनात. कदाचित स्रोतात थेट नसेल, पण आपल्या चर्चेतून हा मुद्दा पुढे आला.
कोणता विचार?
आपण गुरुतत्व म्हणजे मार्गदर्शन, ज्ञान आणि विष्णुतत्व म्हणजे स्थैर्य, संरक्षण यांच्या संगमाबद्दल बोललो. तर प्रश्न असा आहे की हा जो बॅलन्स आहे मार्गदर्शनाचा आणि स्थिरतेचा, हा आपण फक्त गुरुद्वादशीपुरता किंवा फक्त अध्यात्मापुरता मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या जगण्यात कसा आणू शकतो? रोजच्या जगण्यात, आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या नात्यांमध्ये निर्णय घेताना आपल्याला योग्य गायडन्स, गुरुतत्व लागतोच, पण त्याचबरोबर ते निर्णय टिकवण्यासाठी, नाती जपण्यासाठी स्थैर्य आणि संयम, विष्णुतत्व पण लागतो.
बरोबर आहे.
या दोन्हीचा समतोल साधण्याचा विचार आपण रोजच्या आयुष्यात कसा करू शकतो, जेणेकरून आपल्याला खरी आंतरिक शांतता आणि विकास मिळेल, यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, खूप महत्वाचा विचार आहे हा.